Navkesari news मध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे शहरामध्ये. आज गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पुण्यतिथी निमित्त आपण शक्ती स्थळावरून आपण या ठिकाणी लाईव्ह हे दृश्य बघतोय. आज महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांच्या समवेत आपल्याला परिवहन मंत्री या ठिकाणी प्रताप सरनाईक हे सुद्धा आपल्याला उपस्थित बघायला मिळत आहेत. त्याचबरोबर खासदार नरेश म्हस्के आणि त्याचबरोबर ठाणे शहरातले सर्व दिग्गज या ठिकाणी आपल्याला अनेक पदाधिकारी बघायला मिळत आहेत. खऱ्या अर्थानं स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे यांनी समाजसेवेचं लावलेलं जे छोटंसं रोपटं होतं ते आपणाला कार्यकर्त्यांच्या रूपानं आपणाला या ठिकाणी भला मोठा वटवृक्ष बघायला मिळतोय. जरी स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे काळाच्या पडद्याआड गेले तर मात्र त्यांच्या आठवणी चिरंतर आणि निरंतर मात्र संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर महाराष्ट्राच्या प्रत्येक गावागावामध्ये मात्र आठवण राहील असं त्यांचं कार्य. आणि म्हणून आज त्यांच्या पवित्र मूर्तीस अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी जवळजवळ महाराष्ट्राच्या विविध भागातून या ठिकाणी हजारो लाखो या ठिकाणी कार्यकर्ते आपणाला उपस्थित झालेले बघायला मिळत आहेत. ठाणे शहरातील असं एक उत्तुंग व्यक्तिमत्व आणि ठाणे शहराला आकार आणि ठाणे शहराला उकार आणि ठाणे शहराच्या या उत्तुंग वाढीसाठी ज्यानं आपलं सर्वस्व पणाला लावले असे स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे यांच्या या शक्तीस्थळावर आपणाला ह्या सर्व कार्यकर्त्यांची जी मांदियाळी बघायला मिळते, खऱ्या अर्थानं हा आनंदी क्षण म्हणावा लागेल. कारण आपण जर बघाल तर आजचा दिवस आहे तो ठाणेकरांच्या दुःखाला खऱ्या अर्थानं एक अविस्मरणीय क्षण देणारा क्षण म्हणावा लागेल. कारण आज आपण बघाल तर या ठिकाणी जवळजवळ हे आपल्याला जरी अनेक राजकारणी जरी बघायला मिळत असेल तरी स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे यांच्या तालमीत घडलेली ही माणसं आणि म्हणून ऐंशी टक्के समाज सेवा आणि केवळ वीस टक्के राजकारण ह्या तत्वावर स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे यांनी बाळासाहेबांच्या विचाराची प्रेरणेतून या ठाणे शहरामध्ये राजकारणाला सुरुवात केली.